नमस्कार, मी विकास मिरगळ. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण चर्चा करतोय अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची, सुधाकर घारेंच्या राष्ट्रवादी काँग्रेसची. याच्यामध्ये महिला संघटनेमध्ये मोठ्या प्रमाणात फेरबदल होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आणि मुळामध्ये मोठे फेरबदल जे आहेत ते आपल्याला महिला तालुका अध्यक्ष पदावर मिळताना दिसून येते. महिला तालुका अध्यक्ष म्हणून रंजना धुळे यांच्याकडे हे पद होतं, मात्र आता त्यांची जे आहे त्यांना कदाचित प्रमोशन किंवा बढती मिळण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यांना कर्जत तालुका विधानसभा अध्यक्ष करण्याची हालचाली सध्या सुरू झालेल्या आहे किंवा जिल्हा पातळीवर त्यांना महिला संघटनेचं पद मिळू शकतं. मात्र रंजनाताई काय हे पद सोडायला तयार होत नाही. त्यांच्या मोठ्या प्रमाणात त्यांची नाराजी आहे त्यांनी व्यक्त केलेली दिसून येत आहे. आपण रंजना धुळेंशी संपर्क साधला होता, मात्र तो संपर्क होऊ शकला नाही. त्यामुळे ते सध्या आउट ऑफ कव्हरेज एरियामध्ये आहेत. त्यामुळे संपूर्ण परिस्थिती बघितली, रंजना धुळेवर काही महिला सुद्धा नाराज आहेत, पण रंजना धुळेंनी जी महिला संघटनेची फळी जी आहे ती मजबूत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आक्रमक ते अभ्यासू आणि वकील आहेत, परंतु आता पक्षाचे नेतृत्व त्यांना प्रमोशन करतायत, मात्र त्यांना काय प्रमोशन करायला त्यांचा विरोध आहे. मला तालुका अध्यक्ष म्हणून पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे. नाही दिलं नाही किंवा मला नाही दिलं मी दुसऱ्या पक्षात आहे अशी भूमिका त्यांचे जे काही समर्थक आपल्याला सांगतायत. त्यामुळे येत्या काळामध्ये अजित पवारांच्या आता सुधाकर घारेंच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काय उलथापालथ होते का हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे तालुका अध्यक्ष कोण, महिला तालुका अध्यक्ष कोण होणार याची चर्चा आता कर्जतच्या राजकारणामध्ये अर्थात सुधाकर घारेंच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये निर्माण झालेली आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे काही महिलांनी नाराजी व्यक्त केली, काही ना ठेवा, काही म्हणतात दुसरे महिला आली पाहिजे, काहींना बढती मिळाली पाहिजे, काहींना संधी दिली गेली पाहिजे अशी भूमिका जी आहे ते सातत्याने व्यक्त केली जाते. त्यामुळे रंजना धुळेंचा वेगळा गट, बाकीचे काही नगरसेवक आहेत, महिला आहेत त्यांचा वेगळा गट, त्यामुळे महिलांमध्ये खूप राजकारण कर्जतच्या सुधाकर घारेंच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होताना दिसून येत आहे. अशा अनुषंगाने आता मग रंजना धुळेंचं प्रमोशन केलं जातं की त्यांना त्याच पदावर कायम ठेवतात की हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. 2-3 दिवसापूर्वी रंजना धुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांमध्ये बैठक झाली होती या संदर्भामध्ये, मात्र त्या बैठकीमध्ये चर्चा होऊन सुद्धा मात्र अजून तरी ते काही पुढे येत्या काही दिवसामध्ये घडतंय का हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. विशेष म्हणजे ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा मेळावा झाला, तटकरे आले होते, त्यावेळेला कुठल्याही महिलेचं प्रतिनिधित्व करणाऱ्या महिलेला बोलू दिलं गेलं नाही. व्यासपीठावर महिला होत्या, फक्त पत्रिकेत केवळ जिल्हाध्यक्ष त्यांचं नाव होतं, पण स्थानिक पातळीवर कुठल्याच नेत्याचं नाव नव्हतं. अशी सुद्धा खंत जी आहे महिलांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे महिलांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सुधाकर घारेंच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होतोय का, महिलांना व्यासपीठावर बोलवलं, माझं भाषण करू दिलं नाही, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे सुधाकर घारेंच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उलथापालथ, नाराजी सुरू आहे का, हे सगळे प्रश्न पडलेले आहेत. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये महिला अध्यक्ष म्हणून कोण होतं हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.